नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 1 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज लासलगाव आणि मुंबई येथे कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव हा मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 110 वाहनांमधून 2500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 3000 रुपये, जास्तीत जास्त 4356 रुपये आणि सरासरी 4000 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज 64 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोळा साईज कांद्याला 4300 रुपयांपासून 4400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 4000 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांदे 3700 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. जनरल कांद्याला 3600 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 3000 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 2000 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.